तर ना रात्री छोले भिजवले होते ना, ते कुकरला लावणार आहे. आता कुकरला शिजवून घेते मी. तर नमस्कार, शुभ सकाळ. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर रात्री छोले भिजत घातले होते कुकरला, आत्ता लावले त्याने. अजून मला अनुचं पण आवरायचं आहे, अनुला घेऊन जायचं आहे शाळेत. तर अनुला आंघोळ घालून घेते आणि मसाला बारीक करून नंतर छोले फोडणी टाकणार आहे मी. तर आता अगोदर मसाला बारीक करून घेते, भाजी करते आणि नंतर मी अनुचं आवरते. आता मसाला बारीक करून घेते मी. कांदे आणि ना टोमॅटोची पेस्ट करून घेणार आहे. हम्म नको आणू तू येऊ इथं. तर टोमॅटो अर्धाच घेतलाय, मोठा आहे ना खूप. आणि चार कांदे घालणार आहे. कांदे आहेत मीडियम साईजचे. तर चार कांदे, कोथिंबीर घालायची आणि टोमॅटो याची मी अगोदर पेस्ट बनवून घेते. आता थांबते, दूध उचलायचं. हे बघा वाटाणा शिजलाय. तर सात शिट्ट्या केल्या होते. असा शिजलाय, जास्त गिर पण नाही आणि जास्त हे पण नाही, असं शिजवून घेतलाय. आता सरबरीत वाटाण्याची भाजी करणार आहे. आणि छोट्या मिक्सरचं भांडं धुवायला होतं म्हणून मी कंटाळा केला. मोठ्यात करायला गेले बारीक, पण मोठ्यात बारीकच होईना. शेवटी धुवून आणलं आणि परत आणि ह्यात केलं बारीक. मोठ्या मिक्सरच्या भांड्याला आमच्यात काय ते बारीकच होत नाही, फक्त बारीकच तेवढं चालतंय मीठ. तर आता फोडणी टाकते. तरी ना तमालपत्र वगैरे मी शिजवताना घालते, पण आता तमालपत्रच नाही आहे त्यामुळे घातलंच नाही. जिरे टाकलेत आणि मसाला आपला सगळा. आता मसाला भाजून घेते चांगला. छोले पण ना करताना मी मीठ टाकलं होतं छोले शिजवताना. आता मसाला पटकन भाजायसाठी टाकायला लागले मीठ. अजून चपात्या करायच्यात मला. आणि सकाळचा वेळ ना इतका फास्ट जातो की बस. तर मसाला भाजला, आता तिखट टाकते.
आमच्या त्यांना तिखट भाजी लागते, त्यामुळं ना मला भाजी तिखट करावी लागते. आणि चमचाभर घातले तिखट मी. आणि आता छोले टाकते. तर पोरी पण नाही एका हाताने धरायला ना, मी ठेवते मोबाईल आणि मग टाकते. आता काय कुकर मला वतायला येणार एका टाकले. हम्म हे का छोले टाकले आपली. आता ना उकळी आली की कट येतोय चांगला. आता बघा उकळील तसं कट यायला लागला. तर थोड्या वेळ ना पाच मिनटं शिजवते, म्हणजे ना आपलं तिखट मीठ सगळं त्या छोल्यात मुरलं जातंय मसाले. हे पाच दहा मिनटं शिजवते आणि मग आपली भाजी तयार. चपाती,
गम गम चपाती भाजी अशी.
हम्म छोल्याची भाजी. दीदीचा डबा भरला ना, तर अक्षूचा डबा भरलाय आणि इकडं अनुचा पण भरलाय. अनु का अशी आवरली तर अजून केस विंचरायचे आहेत, फक्त आंघोळ झाली तिची, केस अजून मी विंचरलेली नाही आहेत, आता केस विंचरते है ना. आणि अनुन काय खाल्लं आता?
पोहे.
पोहे केलते ना, होय ना, तर पोहे केले होते, पोहे खाल्लेत अनुन आणि आता डबा भरलाय. चला अनु तयार झाली है ना. अनु काय खायला लागली? अनु काय खायला लागली? काय खाते सांग की. टोमॅटो. हा वारं सुटलंय बघा आणि गरम पण व्हायला लागलंय. आतले गरम झालं, बाहेर मात्र आता वार आहे. आणि गॅस जवळ इतकं गरम व्हायला लागलं होतं मला. दप्तर कुठे आहे अनु? दप्तर
तिथे.
हम्म तिथं ठेवलंय. मग कोण अडकवणार?
नको मा. नको. नको.
बाय म्हणा, मी चालले शाळेला. पूजा दीदीला बाय म्हणा, तू चल म्हणा माझ्याबरोबर, येते का विचार, चल म्हणा पूजा म्हणा, चल शाळेला म्हण की, चल म्हणा पूजा दीदी शाळेला चल म्हणा. चला आता आम्ही चालले है ना.
अनु बघा कशी पुढं पुढं चालायला लागले. हम्म खेळा.
किती किती वाजता बोलवलंय? सकाळी दहा. मी साडेनऊ असते, मुलांचं दहाला टायमिंग आहे. तुम्ही इथं लिहा घेऊ टायमिंग. ते झालं, ते झालं.
हम्म खेळा खेळा. आणू लागली खेळायला. आयशा हे बघ हे.
बिस्किट देते, चॉकलेट देते. खरंच तुला बारीक झालं. हे काय होतं सगळं? गोळ्या औषधं खाल्ले त्याच्यामुळे चेहऱ्यावर लाल झाले, चेहरा पण लाल असा, लाल लालसर म्हणजे त्या गोळ्या खाल्ल्या. रिएक्शन आले. काल मग काय
हा खेळा.
आणि काल संध्याकाळी पंढरपूरला जाऊन आले, त्यामुळे थोडंसं एवढं
बसायचं काय आणू? काय म्हणल्या तर काय तर ना रुईच्या पानांचं ना हार बनवलाय आणि देवाला जायचंय. आणि आणू ना शाळेत आल्यापासून अजून झोपली. वार बघा किती सुटलंय. आणि आणू ना दोन शेंड्या घातलेत. काय बघू काय? हा लाल मुंग्या निघाले. लाल आहेत ना, लाल मुंग्या निघालेत. आणू दाखवा. ए उठ, चावतील मुंग्या, उठ. आणू मुंग्या लागले दाखवायला. आणि कपडे बघा अजून वाळले नाहीत. उशिरा तर रोज कपडे धुणं व्हायला लागले माझे शाळेमुळे ना अनुच्या. उठ इकडे इकडे की दाखव इकडे. तर अनुला दोन शेंड्या कशा घातल्या दीदी नाही ना? बघू बघू. हा छान दिसते, मस्त मस्त. आणि आज वारं इतकं सुटलंय, मस्त असं वाटते वारं सुटलं. गरम होत होतं सकाळी. हा हम्म ते वय वेल आलाय कसला. तर मी चालले मारुतीला चाललोय आम्ही. आणि हम्म चालतच चाललोय. हा थांब दाखवते. कळी आली लिलीच्या झाडाला, कळी आली. आणून ते दाखव. हम्म कळी आली. पडलंय असं सगळं इकडं. पाईप ठेव तिकडं पाईप. गाडी यायला.
अनु कशी लागली हात धरून चालायला. हम्म पडशील हं, इथं खाली वर सगळं आहे. हम्म, खाली वर आहे ना. हार बाहेरच अडकायला लागला, कुलूप आहे त्यामुळं. असू दे, काय हरकत नाही. अनु काय आहे? म्याव आहे. हम्म.
कानाला हात लावू नको, चिडते चढत ना.